सर्वांना नमस्कार. मी बुवणेश्वरी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, वाशीम जिल्हा. आपला सगळ्यांना माहीत आहे, आम्हाला छब्बीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आपला वाशीम जिल्ह्यामध्ये अकोला आणि यवतमाळ वाशीम या मतदारसंघांच्या आपला निवडणूक आहे. त्या दिवशी खूप चांगला दिवस असल्यामुळे आमच्या जिल्ह्यामध्ये जवळपास दोनशे पन्नास लग्न असं आम्हाला कळते. प्रथम सर्व नव दाम्पत्यांना माझा मनपूर्वक अभिनंदन. आपण आपल्या आयुष्याच्या नवीन पर्व सुरू करताना आपण एक जबाबदार नागरिक म्हणून सुरू करावे असं आमची विनंती आहे. आपण कृपया छब्बीस एप्रिलला मतदान करून लग्नात जावे किंवा आपला सोयीनुसार लग्न करून मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदान बजवावे आणि आम्ही आमच्यासोबत आपण पण मिळून आपला शादीमध्ये आलेली सगळं आमंत्रित मंडळींना आणि आपला मित्रमंडळ सगळ्यांना आमच्या वतीने आणि आपण पण विनंती करावे, त्याने पण त्यांच्या मतदान हक्क बजवावे म्हणून. धन्यवाद.